नमस्कार, माझं नाव अभिजित राजेंद्र बारटक्के. मी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान विभाग प्रमुख आहे. नवरात्र उत्सवामध्ये दांडियाचा एक प्रकार गेल्या काही वर्षापासून चालू झालेला आहे. तो अनेक प्रांतात पहिल्यापासून होत होता. तो हिंदू धर्मातला एक भाग आहे, पण तो कोणासाठी आहे? तो महिलांसाठी. मुख्यतः दांडिया उत्सव हा महिलांसाठीचाच असतो. यात नंतर मग थोडेसे बदल होत गेले, त्यात पुरुष यायला लागले, मग त्याला व्यावसायिक स्वरूप प्राप्त व्हायला लागलं. ज्या उद्दिष्टाने दांडियाची सुरुवात झालेली होती ती कालानुरूप बदलत गेली. आमची अशी मागणी आहे की दांडिया हा महिलांपुरताच आयोजकांनी करावा, जेणेकरून तिथे महिला, मुली, माता भगिनींची छेडछाड होणार नाही. ह्या महिलांना तिथं दांडिया खेळतात म्हणून तिथं अनेक जण येतात आणि त्यातून मोठ्या प्रमाणात छेडछाडीचे प्रकार घडले जातात. मागच्या वर्षी देखील आमच्याकडं अशा तक्रारी आलेल्या आहेत की बाबा दांडियामध्ये इथे छेडछाड होती, इथे अशा अशा प्रकारचे चुकीचे काही गोष्टी होत आहेत. मुळात व्यावसायिक दांडिया आहे. मंडळांच्या समोर जे <clears throat> महिला देवी मातेच्या समोर दांडिया खेळतात त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण व्यावसायिक दांडिया जे भरवले जातात त्यात डिस्को दांडिया, कपल दांडिया किंवा असे विभत्स प्रकार, त्याला ठराविकच कपडे घालून यायचे, त्याच्या बक्षीस दिलं जाईल, असे जे प्रकार यात वाढत चालले त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि आम्ही या बाबतीत <clears throat> जिल्हा प्रमुखांना, जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस प्रमुख यांना देखील या बाबतीत आम्ही निवेदन देणार आहोत. जाऊन भेटणार आहे ना आयोजकांना की बाबा आपण ही काळजी घ्यावी, प्रामुख्यानं महिलांसाठीच दांडियाचं आयोजन करावं. शेवटी माता भगिनी आहेत, त्यांची सुरक्षा देखील महत्वाची आहे तितकीच.
त्या पेठेतील नागरिक सुद्धा भव्य संख्येने स्वागतासाठी आपल्या या उपस्थित असतात. गेल्या 4-5 वर्ष याच्या अगोदर तर दौड पळत जात होती किंवा काय, गेल्या 4-5 वर्षात एवढं स्वागत व्हायला लागले की आता आम्हाला जे दौड आमची एक तासाभरात अर्धा तासात संपत होती त्याला आता 2-2 2.5-2.5 तास लागायला लागले. म्हणजे एवढा नागरिकांना सुद्धा हळूहळू कळत चालले की आपण चांगल्या गोष्टी घ्याव्यात त्या वाईट गोष्टी घ्याव्यात. म्हणजे गुरुजींचा एक श्लोक आहे, एकदम चांगला श्लोक आहे, की जगाला नको शिस्त लावा स्वतःला, नका ज्ञान सांगू कधीही कुणाला, सुधारा स्वतःला धरा पुण्य मार्ग, अशाने घराच्या वरी येई स्वर्ग. आपण स्वतःला सुधारलं पाहिजे आणि आपण चांगलं काय आणि वाईट काय. मी दांडियामध्ये गेलो, कोणतं हे करते भूमिकेला मारलं, माझ्या पण गुन्हा होणार आहे, त्याला सुद्धा मारहाण होणार आहे. दोघांना त्रास आहे. आपण पण हिंदू आहे, तो पण हिंदू आहे. दोघांना त्रास करून घ्यायचा का आपण चांगल्या मार्गावर यायचं? जे जे शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी आपला मार्ग किंवा आपली एक रामांनी, प्रभू रामांनी एक रेषा आखून दिली, तर आपण ती टिकवली पाहिजे. आणि आपल्या देवदेश धर्मासाठी, चांगल्या गोष्टींसाठी सदैव सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. नुसतं शिवप्रतिष्ठाननेच हे केलं पाहिजे का? तर अगदी नाही. त्यासाठी तुम्ही, आम्ही सर्वांनी, सातारकर नागरिकांनी सुद्धा हा आवाज उठवला पाहिजे. तर ह्या गोष्टी, चांगल्या गोष्टी लवकर होत्या. आपण वाईट संस्कृती लवकर घेतोय, पण चांगली संस्कृती घ्यायला आपला वेळ लागतोय. हे का होतंय? तर आपण शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना विसरलो. आपण आपला मार्ग सोडला. आपला जो खरा मार्ग आहे ना, तो आपण सोडून दुसऱ्या मार्गावर गेलो. त्यामुळे ह्या गोष्टी घडतात.
सांगितलं जे जे काय आयोजन करणार आहे दांडियाचं, आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून याबाबत पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात आम्ही सांगणार त्यांना की बाबा, या प्रकारे आपण काळजी घ्यावी. महिलांसाठीचाच आग्रही आमची मागणी आहे की महिलांसाठीच दांडिया ठेवावा फक्त.
तुम्हाला असं वाटतंय की
तशा पद्धतीने प्रतिष्ठान पण भूमिका घेणार ना.
हां, ते
तशा पद्धतीने आम्ही देखील पुढे भूमिका घेऊ. आहे तर हिंदू धर्मियांसाठी त्याला प्राधान्य असावं.
सर्व मंडळांची मिटिंग घेणार का आपण, कसं काय?
नाही, आता यात
अध्यक्ष आहे की फक्त पत्रकारांचं उत्तर द्या. पत्रकार हे होते. तुमची तुमचीच असेल तर आम्ही तर आपला
नाही, मला माहित नाही.
ओके.
एकच मिनिट.